शिवपरिवार राम दरबार, मोठा नंदी आहे इथे, खूप मोठा नंदी. त्यानंतर इथे या ठिकाणी आपण बघतोय, एक एक मंदिर बघूया. गणपती बाप्पा इथे जन्म झालेला आहे. गुफा का रास्ता वरती आहे. वाव, भगवान शिवाचा परिवार इथे. इथे श्रीराम दरबार. त्यानंतर लवकुश झोपलेले आहेत बाळ पाळण्यामध्ये. मध्ये इथे जय माता भद्रकालीजी, जय श्री राधाकृष्णजी आणि लाल भवानीजी, जय श्री वैष्णोदेवीजी, पुन्हा जय श्री हनुमानजी, पुन्हा जय श्री शनिदेवजी. असे हे गुफा का रास्ता और रास्ते से हम लोग ऊपर जा रहे हैं. ये देखिए गुफा, गुफा में जाने का रास्ता. खूप छान मोठा परिसर आहे वा. अमृतसरमधील हे मंदिर. पुढेच आपल्याला गुफा, आचार्य सर के साथ जाते हैं गुफा के अंदर. बघा ही गुफा, गणपती बाप्पा आहे. हे उं-, उंदराच्या तोंडातनं आपण आत जातोय. लाईट ऑन करतो. गुफा का रास्ता, वा मस्त गुफा बनवली आहे. अरे जसं चुकला. इथे देव आहेत. मंदिर में ऑनलाईन एवं त्यानंतर इथून गुफा घुसलो, बाहेर आलो. गरम होते आतमध्ये खूप. इथे देवी माता आहे, काली माता, काली माते की जय हो. इथून बाहेर पडलो की इथे देव आहे, इथे श्रीकृष्ण आहे. भगवान श्रीकृष्ण उंगली पर गोवर्धन उठाया. हा बघा गोवर्धन पर्वत उच, उच, उच हे केलेलं आहे, उचलला आहे.
गाया सगळेजण या ठिकाणी. त्यानंतर इथून बाहेर पडलो की इथे श्रीराम सीता प्रभू, हे राम लक्ष्मण सीता. त्यानंतर इथून बाहेर आलो की बाहेर याची मस्त बनवले. वाव, आतमध्ये खूप गरम होते. हे लोकांनी इथे बांधलेलं आहे. अरे बाबा, चुकलो काय नाही. वा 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 वा, बघण्यासारखं आहे. बघ, ह्या दोन देव्या बसल्या तिथे. आणि इथून आतमध्ये आलो की वा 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 वा, वाघ इथे, वाघ, देवाचा वाघ. हे मातेश्वरी, दर्शन दे आई. खूप छान दर्शन घ्या सर्वांनी देवीचं. प्रसाद घेऊया देवीचा. वा, छान आहे. ह्या लाया वेगळ्या थोड्या छान लागतात. इथे एक देव आहे. गुहेच्या बाहेर आलो की वाव. हां हां, संपूर्ण काचेमध्ये लवकुशला मातेने शिकवलेलं आहे. इथे घोडा आहे काचेचा. लवकुशने रामाचा घोडा पकडला होता, ते चिन्ह इथे. इथून आलो बाहेर मी इथे. त्यानंतर इथून बाहेर आउटसाईडला जायला रस्ता. बाकी बिहारीची. पुन्हा बाहेर आलो. आचार्य सर, संग्राम सर, पहिल्यांदा या ठिकाणी आपण आलेलो आहोत. इथे मारुती रायाचं मंदिर आहे. जय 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 श्रीराम. दर्शन दे भगवंता, दर्शन दे भगवंता. खाऊ आहे इथे, लाडू आहे.
खूप मोठी शेपटी आहे. चोवीस पंचवीस. पहिला पाहिलंच नाही खाली. ते पायतील पाय धुवून येण्यासाठी येते. वाव, खूप छान, जबरदस्त आहे आतमध्ये. हनुमान बाबा बघा किती मोठा आहे. त्यानंतर तुम नाचे देखो भक्त हनु. वा वा वा. इथे मंदिर आहे, प्राचीन मंदिर जगन्नाथपुरी. हे जगन्नाथपुरीचं मंदिर आहे प्राचीन. हे प्रसाद आहे देवीचा. इथे गाठी बांधतात. जगन्नाथपुरी दर्शन घ्या सगळ्यांनी. हरिओम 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 हरिओम. वाल्मिक स्वामी जगन्नाथ. नाही, नाही, नको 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 नको. अरे नको नको, नको. घाम येतो ना ॲक्च्युली. हे पाणी आहे, तलाव आहे. खूप सुंदर, खूप जबरदस्त असं ठिकाण आम्हाला बा पाहायला मिळाले. ह्या वाव, जबरदस्त ठिकाण पाहतोय आपण. प्राचीन मंदिर लवकुश का. अरे किती मोठं आहे रे तीर्थ, खूप मोठं आहे रामतीर्थ. खूप मोठा तलाव आहे. किती एकरमध्ये हे मंदिर बनलेलं आहे. हो नो, इथे तुम्ही नक्कीच व्हिजिट द्या, ह्या मंदिराला भेट द्या. खूप छान आणि सुंदर मंदिर बनवलेलं आहे. बघतोय आपण, हा गेट आहे, गोल घुमट केलेले आहे. रक्षणासाठी हनुमान बाबा दोन्ही साईडने उभे आहेत. आणि भगवान वाल्मिकी तीर्थ या ठिकाणी आहे. हनुमान बाबा दिसतील इथे. जो बोले जो निर्भय भगवान वाल्मिकी महाराज की जय. भगवान वाल्मिकी महाराज की जय हो. हे काय माहीत नाही. हे खूप मोठं मंदिर आणि याला खूप मोठं हे केलेलं आहे काम. या पायऱ्या आहे जायला वर. त्यानंतर हे मंदिर कितना मस्त है ना, जबरदस्त,
Seven one eight six double three.
बहुत जब बहुत सुंदर आहे.
हा आणि सर ऐका ना, ते उत्तराखंडचे तिकीट कधी करायचं आहे?
इकडे ऐका ना, इकडनं राऊंड मध्ये असं जाऊया ना. मंदिर जाऊन आलं की त्याच्या, हा लवकुश मंदिर इथे समोर, इकडनं रस्ता आहे पाठीमागून. इथे लवकुशचा जन्म झाला. सीतामाता या ठिकाणी वास्तव्याला होती. किती लांब बघा, अठराशे किलोमीटर महाराष्ट्रापासून लांब आहे. आणि सीतामाता या ठिकाणी राहिल्या आणि इथे त्यांना लवकुश झाला. लवकुश झाल्यावर हे ते स्थान आहे लवकुशचं ठिकाण. आपण पाठीमागे आलेलो आहोत. आपला हनुमान बाबा तुम्हाला दाखवतो. ते हनुमानचा आपण तिथून आलो होतो. किती मोठे हनुमान आहेत. नाही, इकडे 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 लवकुश मंदिर बघायचं आपल्याला. खूप सुंदर काम, खूप छान रामतीर्थ आहे हे. आपण चाललोय लवकुशचं मंदिर बघण्यासाठी. जय राम जी की. आप यहीं पे रहते हो, सेवा करते? क्या मंदिर है, कौन सा है यहाँ पे? क्या?
हनुमान जी का है हमारा मंदिर।
ओके ओके कितना मंदिर है टोटल यहाँ पे?
यहाँ पे तो टोटल गिनती कर पाना मुश्किल है, यहाँ बहुत सारे मंदिर हैं, कम से कम दस बारह मंदिर हैं।
ओके.
और यहाँ पे ये पूरा वाल्मीकि आश्रम है।
आश्रम भी है?
जी, ये सामने वाल्मीकि जी का आश्रम ये है।
हाँ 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 हाँ.
और यहाँ पे लवकुश की जन्म स्थली है। ये सामने सीता कुंड है।
सीता, ये जो सा- बड़ा कुंड है वो सीता कुंड है टोटल?
जी जी
ये भी, ये सब पूरा ये सब सीता कुंड.
हाँ, ये पूरा ये हनुमान जी ने बनाया था ढाई टपक में।
ओके.
और हमारे यहाँ वो हनुमान जी का जो मंदिर है उन्हों वही हनुमान जी ने बनाया था पूरा ढाई टपक में ये।
हाँ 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 हाँ.
तो हमारे यहाँ वो हनुमान जी का मंदिर है, राम दरबार है और शिवालय है।
आपका गांव कौन सा है?
हाँ, अयोध्या।
आपका गांव? अ- अयोध्या से आए आप?
जी
ओके. और ये लवकुश का मंदिर, जन्म कहाँ पे हुआ है उनका?
हाँ, ये लवकुश है
यहीं पे हुआ क्या मंदिर है वहाँ पे?
यहीं पे। ये पूरा लवकुश की जन्मस्थली है।
ओके.
भगवान श्री राम के जो दो पुत्र थे लव और कुश, उनकी ये पूरी जन्मस्थली है।
हाँ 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 हाँ
यहाँ पे लवकुश का जन्म हुआ था। यहाँ सीता माता सती हुई थी, वो भी मंदिर है।
हाँ हाँ. सती वो कहाँ पे हुई थी?
और सती आगे हुई थी, आगे मंदिर है।
ओके.
बाकी ये सीता जी की कुटिया है।
हाँ हाँ.
और आगे अंदर वो जो जिधर से वो लोग आ रहे हैं उसी के अंदर से जाएंगे, बस सामने सीता जी की कुटिया है।
कुटिया कहाँ पे? ये सामने? हाँ हाँ, वो कुटिया सीता माता. ओके
मान्यता है कि वहाँ पे जिनका घर नहीं बनता या कुछ परेशानी होती है तो वहाँ पे ईंटे से घर बनाया जाता है। तो जब वो मनोकामना पूर्ण हो जाती है तब आप आके उसका।
ओके ओके, बहुत बढ़िया. आपका नाम क्या है सर?
मेरा नाम पंडित गौरव शुक्ला है।
आप अ, अयोध्या से हो?
जी, आइएगा, दर्शन करिएगा हमारे यहाँ भी हनुमान मंदिर।
नमस्ते. आते आते. ओके, आते. खूप छान माहिती सांगितली. हे सीताकुंड याला म्हणतात. सीताकुंड म्हणजेच तर हनुमंताने हे कुंड बनवलं होतं, जे हनुमान बाबांनी. त्यानंतर इथे मातेची, सीतामातेची कुटिया आहे. त्या कुटियात पण जाऊ आपण. आणि सोबत इथे लवकुश बाबाचं मंदिर आहे. लवकुश, लव आणि अंकुश, लव आणि कुश यांचं मंदिर आहे इथे. त्या मंदिरात जाऊया. लवकुश पाठशाला और जन्मस्थान.
एक दोन, ये क्या स्थान है भैया जी?
सीता कुंड, सीता माता अपने बच्चों का स्नान करवाती और अपने बच्चों के लंगोट में।
हाँ हाँ हाँ, Okay okay.
लव कुश।
इथे सीतामाता आंघोळीला येत होती, हे स्थान आहे. सीतामातेच्या कुंडातलं पाणी पिऊया आपण. हे इथून आलो की लवकुश जन्मस्थान, सीतामाता की कुटिया. योग आला आज संत. किती छान तुळस आहे. एन्शियंट टेम्पल.
उनको पता ही नहीं।
ये क्या मंदिर है?
ये लव कुश की पाठशाला है, पढ़ाया लिखाया सब
यहाँ पे पढ़ते थे.
हाँ जी,
बहुत अच्छा.
उन्हीं के साथ हैं आप?
हाँ हाँ,
कहाँ से आना हुआ है?
आ, मुंबई से आए हम लोग, मुंबई से.
तो प्रसाद भी नहीं लिया उन्होंने।
वो खाया उन्होंने, वहाँ से लिया उन्होंने. इधर कौन है? हाँ, मूर्ति है इधर, गुरु जी है, ध्यान करे. सीता माता जी का तप स्थान, यहाँ पर लवकुश ने घोड़े को पकड़ कर बांधा था.
यदि कुछ परिक्रमा लगा के माँ से अरदास करते तो तो अवश्य पूरी होती, चाहे जैसी माँ की ऐसी। ये माता के यही तपोभूमि जहाँ आप खड़े हैं और वो वहाँ वहाँ भी माता का स्वरूप है और उसमें वगैरह जलता है।
हाँ हाँ
और दर्शन करके एक परिक्रमा अवश्य लगा लीजिए।
हाँ हाँ हाँ. घोड़ा, एक घोड़ा इस यहाँ पे बांधा था क्या? ये झाड़ को ही बांधा था घोड़ा?
पेड़ तो नहीं है, स्थान है, प्रसाद नहीं है।
ओके. हाँ हाँ.
सीतामातेचं स्थान. हम्म सीतामाता कुठे बघितलं असेल ना? सीतामाताची कुटी आहे, सीतामाताचं घर आहे. इथे सीतामाता राहायची आहे. ज्याला मुलं होत नाही ते इथे बाहुल्या आणून सोडतात, त्यांना मुलं होतात मग. अय्यो, अय्यो, अय्यो. यहाँ पे ये क्यों बा- ब- ये देते हैं लोग?
हाँ जी, ये श्रृंगार माता को लोग चढ़ाते हैं।
ये ये क्यों चढ़ाते हैं? हाँ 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 हाँ. खूप सुंदर असं आपण ठिकाण पाहिलं हे. आपला यूट्यूबला छान असा व्हिडिओ बनला आहे आणि हा व्हिडिओ हा इथे गरम खूप होत आहे, गरमी आहे, घामाघूम झाले बघा. हम्म. छान असा दर्शन घेतलेलं आहे. इथे सुद्धा मंदिर आहेत, जवळपास पंधरा वीस मंदिरं अशीच आहेत. ते देवाला शिंगार चढायचं असतो त्याप्रमाणे चढवतात. इथे पण मंदिर आहे. आपल्याला शक्य होईल तेवढे मंदिर कॅचअप केलेले आहेत. रामायणामधल्या ज्या गोष्टी घडल्यात त्या इथं आहेत मोठ्या संख्येने. बघा, तुम्हाला यायला नाही भेटलं तर हे तुम्हाला हे दिसेल. वाव, जर गडबड आहे मागे आमच्या, त्यामुळे आम्ही पटापट चाललो आहे. आम्हाला